तर पोलीस आले. हा, सगळ्यांची गालन झाली. हॅलो मित्रांनो, नमस्कार, राधे राधे. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही फिरत होतो असं आमच्या गावामध्ये, जरा चालत होतो आणि आम्हाला समजलं की आमच्या मागेच शर्यती आहेत, जोड्या घेऊन आलेत शर्यतीसाठी लोक. सो बघा, इथं आमचा गाव, तिथे गाव आहे आणि हे आमचे भाऊ आहेत, माहीत असतील, हा सार्थक आणि दीपेश दादा आमचा. आणि हे आमचा इथं छोटासा तळा आहे. आणि मित्रांनो, ते बघा, ते तिकडे मासं दिसतात ना, तिकडे चालू आहेत शर्तीचा अड्डा आहे तिथं आमच्या इथे. हा, आणि गावाच्या शेजारीच आहे अड्डा आणि खूप मोठा अड्डा झाला आहे. लास्ट टाइम तिथे शर्यती झाल्या मोठ्या खूप. कुठे कोणत्या टायमात झाल्या, जेव्हा शिवजयंती होती त्या टायमात झाल्या तेव्हा शर्यती, 18 फेब्रुवारीला. आणि आज पण खूप मोठ्या प्रमाणात पब्लिक आले. हे बघा, आज रविवारी आणि रविवारी जोड्या सोडल्या जातात त्या अड्ड्यावरून. आता हा अड्डा मोठा झाला आहे, तर खूप गर्दी झाली. दाखवतो तुम्हाला बाबू, बघा किती गर्दी झाली. चला जाऊयात, चला ते जाऊयात आपण आणि बघूयात शर्यती मस्तपैकी कोणते कोणते बैल आलेत. आमच्या गावातला निशाण सुद्धा असेल इथे, तो पण बघूया आपण. हे बघा मित्रांनो, इथं बैल लावलीत, गाड्या बघा किती आल्यात.
कुठे निशान भाऊचा?
हा कुठला आहे रे? हा बच्चा आहे ना?
नाही, सुंदर बच्चा तो तिथे.
कुठे?
तो बच्चा त्या टेम्पोला बांधला.
अरे मित्रांनो, हा सुंदर आहे आणि तो तिकडे टेम्पोला बनलाय, तो बच्चा आहे आणि तो निशाण आहे आमच्या गावातला. चला जाऊया आता आपण बघायला, बैल बघायला जाऊयात. पब्लिक पब्लिक बघा, पब्लिक बघा. आता चाललोय आम्ही जिथं गाड्या सुटतात तिथं फाटीवर. ही बैल चालले. तिकडं. हा बघा मित्रांनो, हा नारंगीचा बैल मास्तर. ह्याचं नाव काय आणि ह्याचा रॉकी. तिच्या तर शर्यत आहे, मी किती टायमात पोचतोय. आली बघा. मित्रांनो, आला आला आला, इकडं आलाय. अरे रे, आला, ही चकाळ गेली रे.
ए! ए, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. हे बघा, हे बघा, हे बघा. ए! ए यार, मस्त आहे. आल्या आल्या, गाड्या सुटल्यात. आ, खेळी शेंग मस्त आहे त्याची. आ. ए! आले आले, सुटलं सुटलं. ए! आला आला, पांढरा जिंकला. ए, तो पांढरा नारंगीचा जिंकला, मास्तर जिंकला. हा बघा आमचा ईशा आदा. ए ईशा आदा, येतो झालं. आल्या आल्या, अरे मित्रांनो, इथं आलेत पोलीस. इथं पोलीस आलेत. हा, सगळ्यांचे गालन झाले, सगळे पळतायत. इथं एवढी पब्लिक होती, आता कमी झाले. टेम्पो टेम्पो निघाले दादा. आपण आता गप आलतो, आपण गप आलतो. आता आपण निघू इथून गप. नाही बघा. ईशा ये. मित्रांनो, पोलीस आले आणि वातावरण झालं शांत. हे बघा, सगळे आता जेवढी गर्दी होती तेवढी झाली कमी. हे बघा, हे बघा, ते बैल घेऊन चालले जातात, टेम्पो वेम्पो सगळे निघालेत. हे बघा इकडं आता जरा शांतता झाली. पोलीस येऊन गेले, जरा गडबड झालेली आहे. आता बघा किती इथं किती पब्लिक होती, तिथं पण किती पब्लिक होती, आता झाली कमी. मित्रांनो, आले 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 आले. <laughs> तो पडला काय?
जोडी गेली आणि हा पडला माणूस.
गाड्या आल्या, गाड्या आल्या, गाड्या आल्या. अरे सोबतच आल्यात. आ! हे बघ, हे बघ, हे बघ. आला आला आला, राईट वाला आला. नो, इथून गाड्या सोडतात, इथून सोडतात गाड्या.
ए, तुला कोणी आणणार आहे नाचा भाच्या? तुला
आम्हाला दादांनी आणलं.
आता गेडी बिडी गाडी अंगावर ना तर.
कसा वाटला?
हा.
कशी जाईल म्हणा.
मला मस्त वाटलं.
तुम्ही कुठे गेला?
हे यार. हे बघा मित्रांनो, बैल चालली आहेत आमच्या इथून, गावामधून चाललीत गाड्या.